नमस्कार. चला तर आज आपण बनवूया कणकेची कढी. तुम्हाला आश्चर्य वाटत असेल, कणकेची कढी, आपण तर बेसनची कढी खातो, पण नाही, तुम्ही ही कढी खाल्ल्यानंतर तुम्ही बेसनची कढी विसरून जाल, माझी गॅरंटी. त्याच्यासाठी आपल्याला 2 ते 3 चमच कणिक आणि हळद आणि पाणी टाकून ते छान मिक्स करून घ्यायचं आणि दह्याला पण छान मिक्स करून घ्यायचं. ते झाल्यानंतर आपल्याला कढईमध्ये ऑइल टाकायचं, मोहरी, मेथीदाणा, हिंग पावडर, कढीपत्ता, मिरची, लसूण, अद्रक आणि थोडीशी कोथिंबीर टाकून ते छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत होऊ द्यायचं. ते झाल्यानंतर त्यामध्ये ते बॅटर आपण जे केलं त्यामध्ये टाकायचं आणि ते खूप बॉईल होईपर्यंत होऊ द्यायचं. ते बॉईल झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये जे आपण दही फेटलं ते टाकून ते छान मिक्स होऊ द्यायचं आणि हे सर्व कमी गॅसवरती करायचं. छान कोथिंबीर टाकायचं, खूप टेस्टी लागते. मला सांगा कमेंट करून कशी वाटली तुम्हाला ही कढी.